Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात सत्संग कॉलनीत भर दिवसा धाडशी चोरी. घरमालक आणि भाडेकरी बाहेर गेले असताना चोरट्यांनी साधली संधी. सोन्या चांदीच्या दागिन्यांसह लाखोचा ऐवज लंपास. धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या सत्संग कॉलनीत भर दिवसा चोरट्यांनी डल्ला मारलाय. घरातील कपाट फोडून 3 लाख रुपये रोख रकमेसह 10 तोळे सोने लंपास केले. गोंदूर विमानतळ रस्त्यालगत सत्संग कॉलनी प्लॉट नंबर 80 श्रमसाफल्य या बंगल्यात ही चोरी झाली. घरमालक संजय पांडुरंग पाटील हे शिक्षक असून बाबुळवाडी येथे कार्यरत आहेत. त्यांची पत्नी मोराणे येथे शिक्षिका आहेत. कामानिमित्त ते दोघेही बाहेरगावी गेले. तसेच त्यांच्या शेजारी राहणारे भाडेकरू देखील बाहेरगावी गेल्याने बंद घराची संधी साधून चोरट्यांनी मोठा हात साफ केलाय. रविवारी भाडेकरू परत आल्यानंतर त्यांना घरमालकाच्या घराचे कुलूप कोयंडे तुटलेले दिसले. त्यांनी इतरांसोबत आत जाऊन बघितले असता घरातील कपाटे तुटलेल्या अवस्थेत आढळली. ही माहिती त्यांनी घरमालकांना कळवल्यानंतर ते तातडीने घटनास्थळी आले. पोलिसांना या चोरीबाबत माहिती देण्यात आली. पोलीस निरीक्षक धनंजय पाटील हे फौज फाट्यासह दाखल झाल्यानंतर पुढील तपास सुरू झाला. या धाडशी चोरीत 3 लाखाहून अधिक रोख रक्कम आणि 10 तोळे सोन्याचे दागिने लांबवल्याचे सांगण्यात आले. विशेष म्हणजे भर दिवसा चोरट्यांनी हे केलेले कृत्य सीसीटीव्हीत कैद झाले. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.